तर बदलापुरात मुलींच्या लैंगिक अत्याचाराची घटना ताजी असतानाच अकोल्यात जिल्हा परिषदेच्या शाळेत एका शिक्षकानं 6 विद्यार्थिनींचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. पोलिसांनी या प्रकरणी प्रमोद सरदार या शिक्षकाला अटक केली आहे. त्याच्यावर पॉक्सोसह विविध गुन्हे नोंदवण्यात आले. हा शिक्षक 8वीच्या वर्गातील मुलींना अश्लील व्हिडिओ दाखवून त्यांना वाईट स्पर्श करत होता. पीडित विद्यार्थिनींनी या संदर्भात पालकांना माहिती दिली. त्यानंतर शिक्षक प्रमोदचं विकृत कृत्य उघडकीस आलं. पालकांनी उरळ पोलिसांकडे धाव घेत शिक्षकाविरोधात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी या नराधम शिक्षकाला अटक केली आहे.
6 मुलींना मोलेस्टेट केल्या जाते. अश्लील चित्रफीत दाखवून तो नराधम शिक्षक त्यांना मोलेस्टेट करतो. मला असं वाटतं पोलिसांचा धाक हा शून्य झालाय आणि त्याला एकमेव कारण आहे लोकप्रतिनिधींचा पोलिसांवर वचक नाही. कोण पालकमंत्री आहे, काय करतोय तो? आत्ता आत्ता 6 महिन्या अगोदर उपमुख्यमंत्री जे की गृहमंत्री आहेत हे आमचे पालकमंत्री होते आणि अकोल्यासारख्या ठिकाणी अशी घटना घडते.
बाल कल्याण समिती सदस्य सौ प्रांजली जयस्वाल यांनी सुमारे 2:30 वाजता फोनद्वारे माहिती दिली की जिल्हा परिषद शाळा उच्च माध्यमिक शाळा काजीखेड येथील शिक्षक प्रमोद मनोहर सरदार यांनी 6 मुलीचा विनयभंग केलेला अशा माहितीवरून पोस्टे उरल याच्या स्टाफ यांनी घटनास्थळी जाऊन सदर शिक्षकाला ताब्यात घेतले.
Zee 24 taas.